नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, very good morning to all of you. आपल्या सर्वांचं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे 23 फेब्रुवारी. तर 23 फेब्रुवारी 2021शी रिलेटेड जेवढा काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत त्या आजच्या सेशनमध्ये आपण कव्हर करून घेत आहोत आणि त्याचबरोबर जो काही GSचा पोर्शन आहे तो देखील आपण इथे पाहणार आहोत. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होतं आहे तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आजच्या दिवसातील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडे वर्ल्ड सोलार बँक सुरू करण्याचा विचार कोण करत आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, हा क्वेश्चन आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आन्सर मेन्शन करताना आन्सर अपेक्षित आहे, आन्सरचा नंबर अपेक्षित नाही आहे, कारण तुम्हाला परीक्षेला ते उत्तर लक्षात राहावं हे या पाठीमागचा उद्देश आहे. त्यामुळे बरेच विद्यार्थी मित्र 1 किंवा 2 असं कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करतात, तर तुम्हाला ते आन्सर लक्षात राहावं याच्यासाठी आपण हा क्वेश्चन विचारतो. तर आन्सर मेन्शन करण्याचा प्रयत्न करा, त्याचे नंबर्स नको. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेच्या सल्लागार समितीचे पहिले भारतीय अध्यक्ष कोण बनले आहेत असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, अजय मल्होत्रा हे संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेच्या सल्लागार समितीचे पहिले भारतीय बनलेले आहेत, त्यामुळे यांचं नाव इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेचे हे अध्यक्ष बनलेले आहेत, तर याची स्थापना जर बघायची झाली तर ती 2006 साली झालेली आहे आणि हेडक्वार्टर आहे जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये. इथे मानवाधिकार दिलेला आहे, तर मानवाधिकार म्हणजे काय बघा, मानव म्हणून व्यक्तीला एखादा अधिकार मिळतो किंवा त्या अधिकारांचा वापर करून व्यक्तींचा सर्वांगीण विकास व्हावा आणि त्याला चांगल्या पद्धतीचं जीवन जगता यावं, हा या मानव अधिकारांचा उद्देश असतो. आणि आपण मानव अधिकार दिवस जो आहे तो 10 डिसेंबर रोजी साजरा करतो विद्यार्थी मित्रांनो. आता 2020ला जो आपण मानव अधिकार दिवस साजरा केलेला आहे त्याची थीम इम्पॉर्टंट आहे. तर ती थीम काय होती? Recover better, stand up for human rights. त्याचबरोबर आणखीन एक करंट अपडेट जर बघायची झाली संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेबद्दल, तर अमेरिकेने पुन्हा एकदा संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेमध्ये सामील झालेला आहे. अमेरिका याच्यामधून बाहेर पडलेलं होतं, आता परत एकदा सामील झालेलं आहे.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच बातमीत पाहिले गेलेल्या भारतीय घटनेतील कोणत्या अनुच्छेदात राष्ट्रपतींच्या अधिकारांचा उल्लेख केला गेला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, अनुच्छेद 72 मध्ये राष्ट्रपतींच्या अधिकारांचा उल्लेख केला गेलेला आहे. बघा, ही न्यूज चर्चेमध्ये का आहे, कारण आपण प्रीव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेलं होतं की स्वातंत्र्य भारतानंतर पहिली महिला बनलेल्या आहेत शबनम, ज्यांना फाशीची शिक्षा देण्यात येणार आहे आणि ही न्यूज कन्फर्म झालेली आहे. तर यांनी फाशीची शिक्षेसाठी दयेचा अर्ज जो आहे तो राष्ट्रपतींकडे पाठवला होता आणि तो त्यांनी फेटाळलेला आहे. आणि याच गोष्टीमुळे किंवा या शबनम केसशी रिलेटेड राष्ट्रपतींच्या अधिकारांचा उल्लेख आलेला आहे आणि ही न्यूज चर्चेमध्ये देखील आहे. तर भारतीय घटनेतील 72 या अनुच्छेदमध्ये राष्ट्रपतींच्या अधिकारांचा उल्लेख केला गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, इथे जे कलम दिलेले आहेत किंवा अनुच्छेद दिलेले आहेत, अनुच्छेद 52, अनुच्छेद 54, अनुच्छेद 61 आणि अनुच्छेद 72 हे चारही राष्ट्रपतींशी रिलेटेड आहेत. तर ते आपण डिटेलमध्ये इथे पाहूयात. बघा, भाग 4 मध्ये घटनेच्या भाग 4 मध्ये अनुच्छेद 52 पासून अनुच्छेद 62 पर्यंत राष्ट्रपतींशी रिलेटेड इम्पॉर्टंट आर्टिकल्स दिलेले आहेत. तर ती आता बघूया. बघा, पहिले अनुच्छेद 52 दिलेला आहे. तर अनुच्छेद 52 मध्ये राष्ट्रपती म्हणजे भारतासाठी एकच राष्ट्रपती असेल किंवा राष्ट्रपतीचं पद असेल असं नमूद करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर अनुच्छेद 54 मध्ये दिलेला आहे राष्ट्रपतींची निवड. आता राष्ट्रपतींची निवड करताना लोकसभा, राज्यसभा, त्याचबरोबर विधानसभा ज्या आहेत यातील निवडून आलेले सदस्य जे आहेत ते मतदान करतात. त्याच्यानंतर अनुच्छेद 61 मध्ये काय दिलेलं आहे, महाभियोग किंवा ज्यालाच आपण इम्पॅचमेंट म्हणतो हे दिलेलं आहे. महाभियोग इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, कोणत्याही सभागृहात याचा प्रस्ताव मांडता येतो महाभियोगाचा आणि आतापर्यंत कोणत्याही भारतीय राष्ट्रपतीला एकदाही महाभियोगाद्वारे पदावरून रिक्त करता आलेलं नाहीये, ही इम्पॉर्टंट फॅक्ट आहे. त्याच्यानंतर अनुच्छेद 72 मध्ये दिलेला आहे क्षमादानाचा अधिकार. आता क्षमादानाच्या अधिकारामध्ये बघा 5 महत्त्वाचे अधिकार देण्यात आलेले आहेत राष्ट्रपतींना. पहिला बघायचा झाला, आपण हे प्रीव्हियस लेक्चरमध्येच डिस्कस केलेलं आहे, परत एकदा याची रिव्हिजन करूया. बघा, पहिला क्षमादान म्हणजे पूर्ण सजा माफ करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे सजा जी काय शिक्षा आहे ती तहकूब करण्याचा, म्हणजेच तात्पुरती स्थगिती किंवा ती शिक्षा जी आहे ती पुढे ढकलण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याच्यानंतर तिसरा आहे विश्राम, म्हणजेच मूळ शिक्षेपेक्षा कमी शिक्षा करण्याचा अधिकार. त्याच्यानंतर चौथा दिलेला आहे सूट, शिक्षेमध्ये सूट देण्याचा अधिकार, म्हणजे शिक्षेचे स्वरूप न बदलता त्याचा कालावधी कमी करण्याचा अधिकार. म्हणजे सपोज 2 वर्षाची शिक्षा दिलेली आहे तर त्याचं स्वरूप न बदलता शिक्षा ॲज it is continue करणार 1 वर्षासाठी, याचा कालावधी कमी करणार. आणि पाचवा आणि लास्टचं काय आहे, शिक्षा सौम्य करणे, म्हणजे शिक्षेचं स्वरूप बदलणे. म्हणजे एखाद्याला मृत्यूदंडाची जर शिक्षा दिली असेल तर ती मृत्यूदंडाची शिक्षा कमी करून किंवा बंद करून त्याला आजीवन कारावासाची शिक्षा देणं. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणता देश पुन्हा पॅरिस हवामान करारामध्ये अधिकृतपणे सामील झाला आहे असं तुम्हाला विचारलं आहे. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1 अमेरिका. बघा अमेरिका, पूर्वी अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचं शासन होतं. तर डोनाल्ड ट्रम्प यांच्या शासनामध्ये पॅरिस हवामान करार जो आहे त्याच्यामधून अमेरिका जो आहे तो बाहेर पडलेला होता. आणि आता परत निवडणुका झाल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत जो बायडन, आणि यांच्या नंतर जो बायडन हे अध्यक्ष बनल्यानंतर आता अमेरिका पुन्हा एकदा पॅरिस हवामान करारामध्ये अधिकृतरित्या सामील झालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता हा पॅरिस हवामान करार काय आहे बघा, हा क्लायमेट चेंजशी रिलेटेड आहे. तर क्लायमेट चेंज जो आहे तो हळूहळू होतो, आपल्याला जाणवत नाही, पण त्याचा ही एक दीर्घकालीन प्रोसेस आहे, त्याचा इफेक्ट जो आहे तो आपल्याला नंतर कळतो. तर जलवायू परिवर्तन आपण म्हणतो ह्याला. जलवायू परिवर्तनाचा निगेटिव्ह इफेक्ट जो आहे किंवा निगेटिव्ह परिणाम जो आहे तो वातावरणावरती होतो आणि त्याच्यापासूनच बचाव करण्यासाठी 2015ला जी COP21 झालेलं होतं, म्हणजेच कॉन्फरन्स ऑफ पार्टीज झालेलं होतं, याच्यामध्ये जवळपास सर्वच देशांनी हा करार जो आहे पॅरिस हवामान करार तो मान्य केलेला होता. विद्यार्थी मित्रांनो, आता हा करार मान्य करण्यासाठी किंवा हा करार करण्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे बघा, जे काही जागतिक ग्रीन हाऊस गॅसेस आहेत किंवा हरितगृह वायूचं उत्सर्जन कमी करणं, कारण येणाऱ्या वर्षामध्ये जे काही जागतिक तापमान वाढणार आहे या जागतिक तापमानाची वाढ इंडस्ट्रीयल लेवलला 2 डिग्री सेल्सिअसने कमी ठेवण्यासाठी किंवा 2 डिग्री सेल्सिअसपर्यंत ठेवण्यासाठी हा पॅरिस हवामान करार जो आहे तो करण्यात आलेला आहे. आता या पॅरिस हवामान करारासोबतच किंवा आणखीन एक अशाच पद्धतीचा एक करार आहे जो 1997ला जपानमध्ये झालेला होता, क्योटो प्रोटोकॉल ज्याला म्हणतोय. तर या दोन्हीमध्ये डिफरन्स काय आहे बघा, पॅरिस हवामान करारामध्ये आणि क्योटो प्रोटोकॉलमध्ये. बघा पॅरिस हवामान करार जो आहे याच्यामध्ये विकसित, अविकसित आणि अल्पविकसित असे सर्व देश समावेश आहेत, पण क्योटो प्रोटोकॉलमध्ये तसं नाही आहे. हा 1997ला जपानमध्ये झालेला होता, याच्यामध्ये फक्त विकसित देश जे आहेत ते समाविष्ट आहेत. हे या दोघांमधला मायन्यूट डिफरन्स आहे विद्यार्थी मित्रांनो.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, 82वी राष्ट्रीय टेबल टेनिस स्पर्धा कोणी जिंकली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, मनिका बत्रा यांनी 82वी राष्ट्रीय टेबल टेनिस स्पर्धा जी आहे ती जिंकलेली आहे रीत रिशिया यांना हरवून. बघा, मनिका बत्रा यांचा हा दुसरा राष्ट्रीय विजय आहे किंवा हा दुसरा राष्ट्रीय किताब त्यांनी आपल्या नावावरती करून घेतलेला आहे. पहिल्यांदा त्यांना 2015ला राष्ट्रीय किताब मिळालेला होता आणि ही जी 82वी राष्ट्रीय टेबल टेनिस स्पर्धा आहे याचं आयोजन जे आहे ते पंचकुलामध्ये करण्यात आलेलं होतं. आता इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, PV Sindhu या बॅडमिंटनशी रिलेटेड आहेत आणि बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन याच्यामध्ये गोल्ड मिळवणाऱ्या या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर सायना नेहवाल या देखील बॅडमिंटनशीच रिलेटेड आहेत. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच कोणत्या राज्य सरकारने गरीब आणि निराधार अन्न पुरवण्यासाठी मा कॅन्टीन सुरू केलं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, पश्चिम बंगाल. बघा, आता पश्चिम बंगालमध्ये निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत किंवा निवडणुका चाललेल्या आहेत. तर याच्याच पार्श्वभूमीवरती राज्य सरकार जे आहे ते नवीन नवीन योजना आखत आहे किंवा नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत त्या लोकांना प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्याच धर्तीवरती त्यांनी मा कॅन्टीन हे सुरू केलेलं आहे, ज्याच्यामध्ये 5 रुपयामध्ये गरिबांना भरपेट जेवण दिलं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये 15 रुपयाची सबसिडी दिली जाणार आहे लोकांना आणि या कॅन्टीनसाठी, मा कॅन्टीनसाठी किंवा या योजनेसाठी जवळपास 100 करोड रुपये जमा करण्यात आलेले आहेत. आता इथे मा कॅन्टीनशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे किंवा गरिबांना मोफत अन्न देण्याशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर बाकीचे काही राज्य आहेत त्यांनी देखील अशा प्रकारच्या योजना राबवलेल्या आहेत, तर ते देखील पाहूयात. बघा, राजस्थान सरकारने अशीच एक इंदिरा रसोई योजना सुरू केलेली होती किंवा आहे, ज्याच्यामध्ये 8 रुपयामध्ये गरीब लोकांना भरपेट जेवण दिलं जात आहे. त्याच्यानंतर झारखंडमध्ये अलीकडेच दाल भात योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये 5 रुपयामध्ये लोकांना जेवण देण्यात येत आहे. तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारने शिवभोजन ही योजना राबवलेली होती, ज्याच्यामध्ये 10 रुपयांमध्ये लोकांना जेवण दिलं जात होतं. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे गो इलेक्ट्रिक मोहीम कोणी सुरू केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, नितीन जयराम गडकरी यांनी गो इलेक्ट्रिक मोहीम जी आहे ती सुरू केलेली आहे. आता हे गो इलेक्ट्रिक मोहीम नेमकी काय आहे बघा, भारतामध्ये इलेक्ट्रॉनिक कुकिंगच्या बाबतीत जागरूकता पसरवण्यासाठी किंवा इलेक्ट्रिक कुकिंगची सुरुवात करण्यासाठी हे अभियान जे आहे ते राबवण्यात येत आहे किंवा ही मोहीम राबवण्यात येत आहे. बघा, इलेक्ट्रॉनिक कुकिंग म्हणजेच तुम्ही कधीतरी गॅस संपल्यावरती इंडक्शनवरती जेवण केलं असेल, तर इंडक्शन गॅस जो आहे तो पोल्युशन फ्री आहे आणि याची कॉस्ट देखील कमी आहे. तर या इलेक्ट्रॉनिक कुकिंगच्याबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी हे गो इलेक्ट्रिक मोहीम जी आहे ती चालू करण्यात आलेली आहे. आता याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे? जीवाश्म इंधनावरची जी आपण निर्भर राहतोय ती निर्भरता कमी करण्यासाठी हे गो इलेक्ट्रिक मोहीम चालू केलेली आहे. आणि इलेक्ट्रॉनिक इंधन हे जीवाश्म इंधनाला एक उत्तम पर्याय आहे. आता जीवाश्म इंधनाचा दरवर्षीचा जर आयातीचा खर्च बघितला तर तो जवळपास 8 लाख करोड इतका आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2020 टोकियो ऑलिम्पिक सुकाणू समितीचे अध्यक्ष कोणाला निवडले गेले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, सिको हशिमोटो यांना 2020 टोकियो ऑलिम्पिक सुकाणू समितीचे अध्यक्ष निवडलं गेलेलं आहे. बघा, कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे ही जी 2020ला जी ऑलिम्पिक होणार होती ती पोस्टपोन करण्यात आलेली आहे आणि ती यावर्षी होणार आहे, ज्याचा अध्यक्ष सुको हशिमोटो हे जपानला बिलॉंग करतात, यांना निवडलं गेलेलं आहे. आता ऑलिम्पिकशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर ऑलिम्पिकबद्दल जर बघायचं झालं तर दोन पद्धतीचे ऑलिम्पिक असतात, एक तर समर ऑलिम्पिक आणि दुसरं आहे विंटर ऑलिम्पिक. आता हे समर ऑलिम्पिक जो 2020मध्ये होणार होता तो टोकियोमध्ये आयोजित करण्यात येणार होता आणि हे दर 4 वर्षांनी होतात समर ऑलिम्पिक. तर 2024ला म्हणजेच नेक्स्ट जो होणार आहे ऑलिम्पिक तो पॅरिसमध्ये होणार आहे. त्याच्यानंतर विंटर ऑलिम्पिक हा 2022ला होणार आहे, जो चीनची राजधानी बीजिंग या ठिकाणी होणार आहे आणि 2026चा जो होणार आहे तो इटलीमध्ये होणार आहे. बघा, इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीची स्थापना जी आहे ती 1894ला झालेली आहे आणि हेडक्वार्टर बघायचं झालं तर ते आहे लॉरेन्स स्वित्झर्लंडमध्ये. त्याच्यानंतर ऑलिम्पिकशी रिलेटेड इम्पॉर्टंट फॅक्ट बघायचं झाल्या त्या बरेच वेळेला परीक्षेला विचारल्या जातात. तर बघा, ऑलिम्पिकमध्ये मॉस्कॉट म्हणजेच शुभंकर वापरण्याची सुरुवात जी आहे ती 1968ला झालेली आहे मेक्सिको सिटीमध्ये. त्याचबरोबर ऑलिम्पिकमध्ये महिलांचा जो समावेश आहे तो 1900 पासून स्टार्ट झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. अलीकडेच ओडिसाचे मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी रौरकेला येथील देशातील सर्वात मोठे हॉकी स्टेडियमचं नाव काय ठेवलं आहे असं तुम्हाला विचारलं होतं. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, बिरसा मुंडा याचं नाव ठेवलेलं आहे देशातील सर्वात मोठ्या हॉकी स्टेडियमला. तर आजचं आपलं लेक्चर इथंच संपत आहे. I hope lecture तुम्हाला आवडलं असेल. तुम्हाला लेक्चरशी रिलेटेड किंवा करंट अफेअर्सशी रिलेटेड काहीही क्युरीज असल्या तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.